नमस्कार, आजीच्या हातची चव या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज मी स्वयंपाकघरामध्ये कडवे वालाची भाजी करणार आहे. कडवे वाल हे खरं देशावर फार कमी, अगदी क्वचित नाही म्हटलं तरी चालेल, किंबहुना वालाचा हा एक प्रकार आहे हे सुद्धा माहीत नाही. पण कोकणामध्ये मात्र सर्रास मावळ भागात हे कडवे वाल असतात, विशेष कोकण भूमीमध्ये. आणि हे इतकं पौष्टिक असतं, हाडांना बळकटी देणारं असं हे कोकणी खाद्य आहे. आणि यांची भाजी त्यांच्याकडे प्रिय आहे. रस्सा भाजी करतात, सुकी भाजी करतात. त्यासाठी प्रथम मी हे कडवे वाल धुवून घेतलेले, आतपावच आणलेलं आहे 125 ग्रॅम, आणि ते आता मी कुकरला टाकणार आहे. कुकरमध्ये का टाकायचे तर पहा, हे तसे शिजवले तर 10 मिनटं लागतात आपल्याला त्याला, पण कुकरमध्ये एकच शिट्टी करून घेणार आपण आणि त्याच्यामध्ये ते वाफेसाठी टाकणार आहे. त्यासाठी अगदी थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही, म्हणजे वाफ आणण्यापुरतं. हे पाणी आहे ना, हे पाणी मी धुतलेलं काढून टाकलं. आता थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ किंचितसं टाकायचं आहे, कारण मसाल्यामध्ये मी टाकणार आहे. तर चवीपुरतं कडवेवालाला म्हणून थोडंसं टाकलेलं आहे. आणि आता शिट्टी लावून घेऊ कुकरला. झाकण लावलं ते फक्त एकच शिट्टी करायची, जास्त नाही, नाही तर त्याचा गाळ होतो. तर असे हे लावले. त्यासाठी मसाला कोणता आहे पहा. माझी जी मैत्रीण आहे सुधा जोशी, ती खरी तिचं माझं माहेर एकच नगरचं. मला तिने जेव्हा खाऊ घातली तेव्हा ती खूप आवडली. सुकी उसळ, नुसता खोबऱ्याचा चव त्याला घातलेला आणि फोडणी देऊन केलेली. पण ही रस्सा भाजी पण केली जाते पोळीबरोबर खायला. त्यासाठी मी ओलं खोबरं घेतले. कोकणामध्ये आपल्याला माहिती आहे, कोकण म्हणजे नारळ, नारळाचं पीक आणि त्याला कल्पवृक्ष म्हटलेलं आहे. म्हणजे जे जे व्हिटॅमिन्स आपल्याला जीवनसत्व हवेत ती जीवनसत्व देणारा तो हा नारळ. तर ओला नारळ मी घेतलेला आहे. 2 मिरच्या घेतल्यात, थोडंसं खडं मीठ घेतले, 4-6 पाकळ्या घेतल्यात लसणाच्या, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि या ठिकाणी थोडीशी कोथिंबीर. याचं सगळं वाटण करणार आहे आणि मग तुम्हाला नंतर दाखवते वाटण केल्यानंतर भाजी कशी करायची ते. हे पहा, आपली एक शिट्टी झालेली आहे आणि हे झालेले आहे. आता आपले कडवेवाल शिजलेले हे पहा, तुटतात, एकाचे 2 भाग होतात ते, म्हणजे शिजलं आपला. एकच शिट्टी घ्यायची, दुसरी सुद्धा घ्यायची नाही, नाहीतर गाळ होतो. आता आपल्याला फोडणी द्यायची त्याला. हे पहा, या ठिकाणी मी पातेलं ठेवलेलं आहे. त्यासाठी लागणारा मसाला आणि केलेलं वाटण एवढं त्याच्यामध्ये मी टाकणार आहे. हे टाकताना पातेल्यात आपलं तेल टाकले मी आता याच्यामध्ये. कढीपत्त्याचे पानं याच्यातच टाकली 4 मी. वाटणात टाकली तर कोणी बाजूला काढून टाकत नाही, म्हणून वाटणात टाकत असते नेहमी.
फोडणीला थोडंसं जिरं टाकलं मी. हिंग टाकलं, जास्त कमी केलं जळेल म्हणून. आणि आता हे वाटण करून घेतलं मी, तुम्हाला दाखवलं ओलं खोबऱ्याचं, 2 हिरव्या मिरच्या आणि ते त्याच्यामध्ये टाकणार आहे. थोडंसं टाकलं आधी परतून घ्यायला, मग सर्व टाकणार आहे. आता याच्यातच आपण हा मसाला टाकू. मसाला काय काय घेतला मी, चिमूटभर हळद घेतली, अर्धा चमचा धणेपूड घेतली, अर्धा चमचा लाल तिखट घेतलं, पाव चमचा मसाला आहे आणि पाव चमचा बॅडगीचं तिखट आहे, थोडंसं तर्री येण्यासाठी. आता हे सर्व याच्यात टाकायचं फोडणीला. नंतर हा उरलेला मसाला आपण याच्यामध्ये परतून घेऊया चांगला. या मावळ भागामध्ये याची पर्वणी असते पहा कडवेवालांची. म्हणजे आपल्याकडे नॉनव्हेज असं जर म्हटलं, पाहुणे यायचं म्हटलं तर घावणा आणि कडवेवालाची उसळ हा इकडचा मावळी बऱ्याच ठिकाणी आम्हाला तो तसा खायला मिळाला, पाहायला मिळालेला आहे. तर आणि महाग असतात बरं का हे कडवेवाल खूप. आता याला जरा थोडंसं आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. आणि खोबरं आपलं कच्चं होतं, याच्यात मी कांदा वापरलेला नाही. काही ठराविक भाज्यांनाच आपण वापरतो, पण याच्यात मी आता खोबरं जास्त आहे म्हणून वापरला नाही. आणि आलं लसूण आहे, लसणाची कांद्याची जाते एकच, त्याचा स्वाद त्याला मिळतोच आहे. तर तेल सुटेपर्यंत आपण चांगलं परतून घेऊया. हे पहा, मसाला आपण चांगला परतून घेतला, याला तेल सुटलंय. मिक्सरचं भांडं धुवून थोडं पाणी होतं ते टाकलं, मग त्याचं एकत्रित करून रस्सा छान होतो. आता आपण हे शिजलेले कडवेवाल याच्यात टाकूया. भाताबरोबर तर अतिशय सुंदर लागते बघा ही भाजी. आणि कोकणातलं खाद्य आपल्याला सर्वांना माहितीच असेल, भात, कडवेवाल किंवा मग घावणाबरोबरही खातात बरेच लोक तिकडं, आपल्याकडे नाही आहे, पण त्यांच्याकडे तांदूळ जास्त असल्यामुळे तांदळाचेच घावण करतात आणि त्याच्यामुळे ह्या अशा प्रकारचे पदार्थ तिकडे असतात. आता थोडंसं आपण रस्सासाठी पाणी वाढवूया. आता याला उकळी येऊ द्यायची चांगली. पहा, जास्त रस्साही नाही करायचा आपल्याला. सुंदर स्वाद सुटलेला आहे पातीचा. आपण त्याला थोडीशी उकळी आणूया, एक 2 मिनटं चांगलं उकळून घेऊ.
हे आपली कडवेवालाची उसळ तयार झालेली आहे. तेलही सुटले भाजीला चांगलं. आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं, एक 5 ते 7 मिनटं मी तिला उकळून दिलेली आहे. त्याच्यावरून नंतर आपल्याला कोथिंबीर टाकायची. पहा, ही कोथिंबीर मी त्याच्यात थोडीशी टाकली, थोडी वाटणातही घातली होती. अशा प्रकारे आपली ही कडवेवालाची उसळ तयार झालेली आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे मला नक्की कळवा की या पद्धतीने केलेली कडवेवालाची उसळ कशी लागते. भाताबरोबर अतिशय चविष्ट लागते, गरम भाताबरोबर, गरम पोळीबरोबर, भाकरीबरोबर जास्त विशेष चांगली लागत नाही ही, पण पोळी आणि भात, भातावर खास पर्वणी येते. तर तुम्ही नक्की बनवा ही कडवेवाल्याची उसळ आणि मग मला सबस्क्राईब करून, लाईक करून नक्की कळवा की या पद्धतीने केलेली उसळ तुम्हाला आवडली की काय. धन्यवाद.